आजीबाई नमस्कार. किती वय आजी? वय किती आहे? नाही यायचं सांगता.
वय नाही सांगता.
तरी 50-60 असेल ना? 60 वय. किती सायकल चालवता रोज?
50 आणि 5.
55 वय वय.
हा.
सायकल कधीपासून चालवताय?
आधार कार्डवर आहे ती सांगते मी. आधार कार्डवर तेवढं वय आहे ना.
हा.
50 आणि
5, 55 वय. किती वर्षापासून सायकल चालवताय? सायकल किती वर्ष झालं चालवताय?
मला लहानपणापासून येते.
सायकल चालवल्यानं आजार होत नाही ना?
आम्हाला.
कामाला गेलता होय? कामाला गेलता होय. बर बर बर. रोज सायकलवर जाता होय?
हॉटेलमध्ये.
हा हा.
हॉटेल देशी चौकात.
नाही नाही, रोज सायकलवर जाता?
हा, रोज सायकलवर.
किती किलोमीटर चालवता रोज? किती किलोमीटर चालवता?
सकाळी 9ला,
नाही नाही, किती किलोमीटर चालवता?
मला ऐकायला नाही येत जास्त.
ऐका येत नाही. किलोमीटर किती चालवता? किती किलोमीटर?
मला नाही सांगता येत. मला ऐकायला बी नाही येत.
बर बर बर. पाहू शकता मित्रांनो, 55 वर्षाच्या आजी आधार कार्डावरती ते रोज सायकलवरती कामाला जातात. भारी वाटलं यार ह्यांना भेटून. कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा तुम्ही पण.